Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.
माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा राष्ट्रवादीचे युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांच्या नेतृत्वाखाली म्हसवड येथे पार पडला. या संवाद मेळाव्यास आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी नेते प्रभाकर देशमुख, अभिनेते किरण माने, युवक नेते तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. या संवाद मेळाव्यातील कार्यकर्त्यांनी व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षातील निष्ठावंत अभयसिंह जगताप यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली होती. यावेळी बोलताना अभयसिंह जगताप म्हणाले की, माढ्याच्या उमेदवारीबाबत शरद पवार साहेब घेतील ते धोरण आम्ही बांधू त्यांच्या घराला तोरण आणि फक्त तुतारी निवडून आणण्यासाठी काम करू असा निर्धार जगताप यांनी केला. ते पुढे बोलताना म्हणाले, हा मेळावा पक्षातील आणि आघाडीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आयोजित केला आहे. पक्षाकडे मी उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. मात्र सर्वरूपी निर्णय पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब आम्हाला विश्वासात घेऊन घेतील असा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे आमदार शशिकांत शिंदे म्हणाले की, काही दिवसातच माढा लोकसभा मतदारसंघात अभयसिंह जगताप यांनी पक्षाचे मोठे काम उभे केले आहे. याची दखल घेत पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब घेतीलच असा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी काही जरी झाले तरी माढ्यात यंदा तुतारीच वाजणार असल्याचा विश्वास व्यक्त करत पक्षाच्या आदेशानेच आपण आल्याचे इथे सांगितले आहे. त्यामुळे साताऱ्याच्या आज शरदचंद्र पवार साहेबच्या दौऱ्यात माढ्याचा तिढा सुटणार का अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. कारण माढ्यामध्ये अभयसिंह जगताप यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केले आहे. तर पाहूया काय होते ते.
दादांचं स्टेटमेंट सुप्रियाताईंच्या बद्दल काय बोलले? सुप्रियाताईंनी घर सांभाळावं, राजकारण करू नये. तुम्ही देवेंद्रजींचं स्टेटमेंट ऐकलं असेल, शेतकऱ्यांच्या मुलांनी शेती करावी का? शेतकऱ्यांच्या मुलांनी उद्योजक उभं करू नयेत का? उभे करू नयेत? आणि या गुलामगिरीत देश जाणार आहे आणि त्याचपासून तुम्ही सावधान जर नाही झाला तर येणारा काळ अवघड आहे. म्हणून मी स्वातंत्र्याचा दुसरा लढा आहे, सामाजिक क्रांती ही दुसरी पुन्हा एकदा सुरू झाली असं समजतो आणि आपण सर्व युवकांनी यामध्ये भाग घेतला पाहिजे असं मला वाटतं. देशात बाकीचे तर अनेक प्रश्न आहेत. देशाचा विकास झाला असं म्हणतो आपण, कसला विकास झाला? रस्ते दाखवले जातात, या रस्त्याचं बांधकाम खाजगी कंपन्यांनी केलेलं आहे, त्यांच्या पैशांनी केलेलं आहे आणि ते त्यांचेही पैसे नाही, बँकेतून सॉफ्ट लोन आपण जे ठेवलेले पैसे आहेत ते घेऊन त्यांनी विकास केला आहे आणि त्याचा टोल आपण भरतोय. आपल्या तालुक्यातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या शाळा सुधारल्या का? हॉस्पिटल सुधारले का? असं काही झालेलं नाही. शेतकऱ्यांची अवस्था तर भयावह आहे. आता प्रत्येक वक्ता याविषयी बोलणार आहे, मी त्याविषयी काही जास्त बोलत नाही. फक्त या जनतेला मी एवढंच सांगू इच्छितो की जुलूम इतक्या लेवलला वाढलाय की आपल्या मान खटावचा म्हणजे खटावचे या संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही. आबा या मतदारसंघात असलं तर मला माहित नाही, पण माझ्या अंदाजाने यातल्या एकाही तालुक्यात करमाळ्यात आहे का माढा? नाही आहे ना? अकलूज माळशिरस नाही, फलटणला, मान तालुक्यातही नाही, एकही मेडिकल कॉलेज नाही. पण आमच्या खटावच्या एका सुपुत्रानं देशमुख सरांनी एक मेडिकल कॉलेज, MBBS college Khatav या ठिकाणी, मायणी या ठिकाणी उभं केलं होतं. त्या देशमुख साहेबांना, देशमुख सरांना ईडी लावून आत टाकायचं काम यांनी केलं. तेच काम फलटणमधल्या एका ज्येष्ठ नेत्याला केलं, जे आमदारकी ज्यांनी लढवली होती अशा एका नेत्याला ईडी लावून आत टाकलं. तुम्हाला काही राग येतो की नाही? एखाद्याची फसवणूक करून आत टाकलं जातं, तुम्हाला काही राग येतो की नाही? तुमचं रक्त खवळतं की नाही? चुकीच्या पद्धतीने जर तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला आत टाकलं तर तुम्ही पेटून उठणार आहात की नाही? मान खटाव असू द्या, फलटण असू द्या, या माढ्यातली जनता पेटून उठली पाहिजे. आपण आता इथून पुढे ईडीच्या पुढं याचना करायच्या नाहीत, तर ईडीच ताब्यात घ्यायची आहे आणि त्यासाठी आपला देश ताब्यात घ्यायचा आहे असा संकल्प आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि त्यासाठी तुमचं आमचं कर्तव्य काय? तुमचं आमचं एकच कर्तव्य आहे. या देशात 543 लोकसभा मतदारसंघ आहेत. या लोकसभेतून पंतप्रधानांना शक्ती मिळते आणि या 543 लोकसभा मतदारसंघामध्ये एक मतदारसंघ आहे माढा. आपल्या देशासाठी जर आपल्याला काही करावंसं वाटत असेल तर माढा लोकसभा मतदारसंघामधून कमळ छाटलं जाईल एवढाच एक प्रतिज्ञा स्वतःशी करा आणि त्यासाठी पेटून उठा. या मतदारसंघातला कोणताही व्यक्ती उचलून जर पवार साहेबांनी त्याला उभा राहा म्हणून सांगितलं तर त्या व्यक्तीला साक्षात पवार साहेब उभे राहिले असं समजून, साक्षात स्वतः उभं राहिले असं समजून आपण मतदान करा आणि स्वतः त्यासाठी मेहनत घ्या, अन्यथा या देश प्रचंड संकटात जाणार आहे. म्हणजे आपणाला सर्वांना विनंती आहे, की जरी अनेक जणांनी माझ्या उमेदवारीची मागणी केली असली तरी सुद्धा आदरणीय पवार साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने मी निवेदन करू इच्छितो की आपण द्याल तो उमेदवार आमच्यासाठी या माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार असेल आणि त्याच्यासाठी सर्वजण मिळून आपण ताकदीने काम करू, एवढंच मी आपणा सर्वांना सांगतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं करमाळापासून कोरेगावपर्यंत सर्व ठिकाणचे माझे बंधू, माझ्यावर प्रेम करणारे सर्व मित्र या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि जाता जाता एक आणखी गोष्ट माण तालुक्याच्या दृष्टीनं डॉक्टर गुरव साहेबांनी सांगितली, ते पुन्हा एकदा सांगतो. या पार्टी विथ डिफरन्स म्हणणाऱ्या भाजपनं प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. ती पार्टी वेगळी पार्टी राहिलेली नाही. या पार्टीचा इतिहास जर तुम्ही बघितला तर खरं सांगतो तुम्हाला, ही पार्टी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हा देश स्वतंत्र होऊ नये असं वाटणारी हिंदू महासभा होती आणि त्या हिंदू महासभाचं पुढचं वर्जन म्हणजे भाजप. हा देश स्वतंत्र लढा जेव्हा लढत होता, जेव्हा हजारो लोक स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्य गांधींच्या बरोबर स्वातंत्र्य लढ्यात लढत होते, तेव्हा हे लोक म्हणत होते की या देशाला स्वातंत्र्य मिळालं नाही पाहिजे. आणि त्याचमुळं त्यावेळच्या लोकांनी ओळखलं होतं की यांना सत्तेत बसवायचं नाही, म्हणून गेली 70 वर्ष हे लोक कधीही सत्तेत आले नाहीत. पण त्या काळातले लोक गेल्यानंतर या तरुण पिढीने यांना सत्तेत बसवलं आणि सत्तेत बसवल्यानंतर कुणाच्या नावाने मतं मागायची हा प्रश्न यांच्या समोर उपस्थित झाला. मग त्यांनी काय केलं, स्वातंत्र्यपूर्व काळातले जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्यातले जे वाद होते ते वाद पुढे घेतले आणि त्यांच्यातल्या त्यांच्यात भांडणं लावली. वल्लभभाई पटेल आणि नेहरू यांचं भांडण होतं असं सांगितलं, त्यावर लढाई चालू होती. त्या किल्ल्याची किल्लेदार एक स्त्री होती. तो किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी जिंकल्यानंतर त्या गायकवाडांनी त्या महिलेवर अत्याचार केले. स्वतःच्या सरदाराने जेव्हा स्वतःच्या सरदाराने किल्ला जिंकला म्हणून त्याला सन्मान करायचं सोडून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या सरदाराचे डोळे काढले आणि त्याला आयुष्यभर बंदी केला. परंतु साक्षी मलिक सारख्या साक्षी एका ऑलिम्पिक पटूवर भाजपच्या एका खासदाराने विनयभंग केला तर त्याच्यावर साधी FIR दाखल होऊ शकली नाही. महिनोन महिने साक्षी मलिकला यासाठी झगडावं लागलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा यांना काडीचाही अधिकार नाही. त्यामुळं आपल्याला जर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या ठिकाणी टिकवायचे असतील तर आपल्याला महाविकास आघाडीच्या बरोबर राहावं लागेल. या महाराष्ट्रामधून अनेक उद्योगधंदे पळवून नेले गेले, गुजरातला गेले, गुजरातचा विकास केला आणि महाराष्ट्र भकास केला. या ठिकाणच्या युवकांना.